खंडोबरायाचं खंडोबरायाचं लागल मुरलीला, लाग मुरलीला त्या माझ्या लागल वाग्याला, लागल मुरलीला त्या माझ्या
लागल वाग्याला, लागल मुरलीला लागल वाग्याला.
खंडोबरायाचं लागल मुरलीला, लाग मुरलीला त्या माझ्या लागल वाग्याला.
मुरलीला लागल वाग्याला, लागल मुरलीला लागल वाग्याला.
लाग देवाचं गाया.
लागला देवाचं गाया, लागला देवाचं गाया.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा, मागचे टाळ्या वाजवायला आवाज कमी येतोय. मागचे मागचे जीएसटी लागत नाही. भैरवाचा अवतार धारण केला. मार्गशीर्ष महिन्यातल्या अमावस्येच्या दिवशी या या मृत्यूलोकामध्ये साक्षात शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार धारण करून मणी मल्ल्यांचा चंपाषष्ठीच्या पावन पावन पर्वावर वध केला. त्या दिवसापासून चंपाषष्ठी साजरी होते होते. जेजुरीला अवश्य वर्षातून दोन वर्ष दोन वर्षातून जा. जेजुरीहून जाऊन आल्याच्या नंतर घरी थाटामाटात जागड गोंधळच घातला पाहिजे असं काही नसतं. तुम्ही पाच पावली जरी केलं, नैवेद्य जरी दाखवले दाखवले पाच कुळाचे पोरं जरी जेवू घातले तरी दिवट्या केल्याचं पुण्य लाभतं. नाहीतर आता आमच्या निफाड तालुक्यामध्ये नवीन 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 लागलेला आहे. चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये देऊन ते वाघे मंडळी बोलवायचे आणि आणि देवाचा सुद्धा तमाशा करून टाकल्या वाघे वाघे मंडळींनी. मी खरं बोलणार बाबा आहे, कारण कारण त्या देवाच्या गादीवर फक्त आणि फक्त देवाला सोडलेली जी मुरळी असते त्या मुरळीला नाचायचा अधिकार आहे. बरोबर आहे की नाही? आपण बघतो आता आता त्या वाघे मंडळींनी तमाशा तमाशा केला. चार पाच बायकांचा नाचावतात, काय तो धांगड धांगड. देवाची कथा बाजूला असते असते देवाने केलेलं कार्य ते बाजूला असतं. काहीतरी फाजीलपणा बोलतात, काही मनातील ते बोलतात, देवाचा तमाशा करून टाकला. हे थांबलं पाहिजे. मी कुठेही गेलो तर हेच बोलत बोलत असतो, कारण बरेच वाघे मंडळी माझ्या विरोधात विरोधात मला काही हरकत नाही, मला त्यांच्याकडे जेवण करायला जायचं नाही. फक्त जे कुलदैवत आहे त्या कुलदैवतेचा प्रचार प्रसार योग्य तो झाला पाहिजे. कथा जर तुम्हाला जर या लहान मुलांना जर समजली तरच ते पुढे काहीतरी काहीतरी सांगते, बरोबर की नाही? नाही तर काहीतरी ते नाच्या नाच्या नाचवता नाचवत बायका नाचवत नाचवत योग्य नाही. तुम्ही पाच कुळाचे पाच मुलं जरी आनंदामध्ये जेव घातली घातली चार चार जरी खरकट्या पडल्या तरी ड्युट्या केल्या पुण्य लाभतं. म्हणून अवश्य जेजुरीला जा जेजुरीला जा. बाबाजी गेले होते दोन वेळेस वेळेस आम्ही विश्वस्तांना सांगितलं की बाबाजी एक महान तपस्वी आहे आहे. बाबाजींची हकीकत त्यांना सांगितली. त्यांनी बाबाजींचा योग्य तो सत्कार केला, सन्मान केला, खंडोबाच्या गाभाऱ्याच्या नेऊन अभिषेक करून घेतला आणि सत्कार वगैरे करून फोटो पण दिला दिला त्यांनी. तर ते जेजुरीचे विश्वस्त स्वतः गुरुपौर्णिमेच्या पर्व पर्वकाल प्रति जेजुरी मंदिरात दरवर्षी येत असतात. या वर्षी पण येणार आहे आहे आणि जेजुरीच्या देवाचा देवाचा मानाचा जेजुरीच्या विश्वस्तांनी प्रति जेजुरी मंदिरासाठी दिलेला आहे. देवांनी वापरलेला खंडा म्हणजे जी तलवार तलवार त्याला खंडा म्हणतात. तीन तलवारी वापरल्या, त्या तिन्ही तलवारीपैकी दोन्ही गडावर गडावर दोन आणि एक लॉकरमध्ये होते, तिसरी तिसरी खंडा तो त्यांनी आपल्या प्रति जेजुरी मंदिरासाठी दिल्या. या खंडोबाच्या कृपेने आणि कृपेने बाबाजीच्या आशीर्वादाने खंडोबाच्या अनेक तरुण झाले. फक्त एकच ध्यास, तरुण मंडळी चांगल्या मार्ग लागली पाहिजे. नॅशनल हायवे सोडून बरेच खडतर रस्त्याने प्रवास करतात, येताना लेजिम देतात, परंतु हे थांबलं पाहिजे. तुम्ही चांगल्या संतांच्या त्या गुरुचा हात धरले आहे, त्याच्यामुळे कुठल्याही इतर राज्यातल्या बाबाच्या पायावर डोकं ठेवण्याची गरज पडणार नाही. अशीच सेवा बाबाजींच्या तुमच्या हातून करत राहू. पुनश्च एकदा गुरुपौर्णिमेच्या व्यास पौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना श्री मल्हारी माता देवस्थान शुभेच्छा देतो आणि माझ्या पूर्ण विराम देतो. एक भजन सगळ्यांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. हा जनार्दन जनार्दन स्वामी
जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
सद्गुरु स्वामी जनार्दन मंगिरी बाबा जनार्दन
सद्गुरु स्वामी जनार्दन मंगिरी बाबा जनार्दन
सद्गुरु स्वामी जनार्दन सोमेश्वर बाबा जनार्दन
सद्गुरु स्वामी जनार्दन सोमेश्वर बाबा
जनार्दन जनार्दन सद्गुरु
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
जनार्दन स्वामी जनार्दन
सद्स्वामी.
जनार्दन मौनगिरी बाबा जनार्दन
सद्गुरु स्वामी गिरी बाबा
बाबा जनार्दन सद्गुरु स्वामी
सद्गुरु स्वामी जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
हो जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
शंकर भोला बाला रे जगाचा पालनवाला.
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 जगाचा पालनवाला हा भगवे कपडेवाला.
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 शंकर भोला बाला रे जगाचा पालनवाला.
शंकर भोला बाला रे जगाचा पालनवाला.
शंकर भोला बाला हा ढवळ्या नंदीवाला.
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 जगाचा पालनवाला शंकर भोला बाला रे जगाचा पालनवाला.
शंकर भोला बाला रे जगाचा पालनवाला.
शंकर भोला भाला हा त्रिशूळ वाला.
शंकर भोला बाला त्रिशूळ डमरूवाला.
शंकर भोला बाला हा त्रिशूळ डमरूवाला.
शंकर भोला बाला त्रिशूळ डमरूवाला.
जगाचा पालनवाला शंकर भोला बाला रे जगाचा पालनवाला.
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 माऊली माऊली जनार्दन माऊली.
माऊली माऊली जनार्दन माऊली.
माऊली माऊली जनार्दन माऊली.
माऊली माऊली जनार्दन माऊली.
जनार्दन माऊली करी कृपेची सावली.
जनार्दन माऊली करे कृपेची सावली.
संकटकाळी लावली भोळ्या बाळा पावली.
संकटकाळी लावली भोळ्या बाळा पावली.
माऊली माऊली
माऊली माऊली हात
माऊली.
जनार्दन माऊली
माऊली माऊली जनार्दन माऊली
माऊली माऊली जनार्दन माऊली.
माऊली माऊली जनार्दन माऊली.
जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. सोमेश्वर भगवान की जय.
महंत एकशे आठ स्वामी सोमेश्वर गिरी महाराज की जय.
सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे. एकदा त्या सिस्टीमवाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बाबाजींचीच आहे, परंतु आज तुम्ही त्याचे मालक आहात, ऑपरेटर करता ना. असो, या ठिकाणी बाबाजींच्या कार्यात कितीही बोललो, कितीही बरोबर जरी बोललो तरी बोललो तरी कमी पडेल. अशी सर्व सर्व तुमच्या सर्वांच्या हातून बाबाजींची आणि सोमेश्वर बाबांची सेवा घडत राहो. पुन्हा एकदा श्री मल्हारी मार्तंड देवस्थान पाचोरा प्रति जेजुरी मंदिराच्या वतीने तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि या आणि या ठिकाणी थांबतो. जय बाबाजी, जय मल्हार.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
जेजुरीचे आम्ही रहिवासी,
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
जेजुरीचे आम्ही रहिवासी,
देवाचा झेंडा वळला गुणी, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. हरवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. ओढलाती अशी शिवाला, गावाकडची माती, साथ घालली पुन्हा प्यारे, तीरथाची माती. हरवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. हरवारी मोतियान द्यावी.
नाहीतर देवा देवा
जोरात टाळी वाजवा.
गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम।
माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम।
गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम।
गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम।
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 तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। शिव भक्त मौन गिरिराज, शिव भक्त मौन गिरिराज, आज मला लागले स्वामीचे ध्यान. शिव भक्त मौन गिरिराज, आज मला लागले स्वामीचे ध्यान.
शिव भक्त मौन गिरिराज, आज मला.
लागले स्वामींचे ध्यान.
मौन गिरिराज
आज मला लागले स्वामींचे ध्यान.
बाबांच्या शिरावर शोभे जटाभार.
बाबांच्या शिरावर शोभे जटाभार.
स्वामींच्या शिरावर शोभे जटाभार.
स्वामींच्या शिरावर शोभे जटाभार.
जटाने स्वामी दिसे छान, हो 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 जटाने बाबा शोभे छान. आज मला लागले स्वामींचे ध्यान. शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले स्वामींचे ध्यान.
शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले स्वामींचे ध्यान. शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले बाबांचे ध्यान.
स्वामींच्या कपाळी हो
स्वामींच्या
कपाळी हो विभूतीचा टिळा. बाबांच्या कपाळी हो विभूतीचा टिळा.
बाबांच्या कपाळी हो विभूतीचा टिळा.
विभूतीने स्वामी दिसे छान, हो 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 विभूतीने बाबा शोभे छान. आज मला लागले स्वामीचे ध्यान. शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले स्वामीचे ध्यान.
शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले स्वामींचे ध्यान. शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले बाबांचे ध्यान.
बाबांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा,
बाबांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा,
स्वामींच्या गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा,
स्वामींच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा,
रुद्राक्षाने स्वामी शोभे छान, हो हो रुद्राक्षाने बाबा दिसे छान. आज मला लागले स्वामींचे ध्यान, शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले स्वामींचे ध्यान.
शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले स्वामींचे ध्यान. शिवभक्त मौन गिरिराज, आज मला लागले बाबांचे ध्यान.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, सोमेश्वर भगवान की जय. महंत एकशे आठ श्री स्वामी सोमेश्वर गिरी महाराज, बोलो रे भाई सब संतन की जय.
महंत श्री स्वामी सोमेश्वर गिरी महाराज, सब संतन
अगदी सुंदर कार्यक्रम झाला.